नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कालच आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं होतं, काही 4-5 जिल्ह्या हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यांकरिता निधी 480 कोटीचा जो मंजूर झालेला आहे, म्हणजे त्या शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे मित्रांनो. सोबतच अजून एक जिल्हा आहे, त्याकरिताची अपडेट महत्वाची आहे जी आपण घेणार आहे. त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, पण तो पूर्णच जिल्हा जवळपास खूप प्रतीक्षेमध्ये आहे या नुकसान भरपाईच्या मदतीच्या करिता, निधीच्या करिता. तर तो जिल्हा कुठला आहे बघूया मित्रांनो. तो जिल्हा म्हणजे नाशिक जिल्हा मित्रांनो. जवळपास या जिल्ह्याकरिता एक खूप मोठी बातमी आहे नाशिक जिल्ह्याकरिता. नाशिक जिल्ह्यामध्ये जवळपास 4,27,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे मित्रांनो. म्हणजे मागच्या सप्टेंबर महिन्यादरम्यान अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यामध्ये पिकाचे खूप नुकसान झाले होते नाशिक जिल्ह्यामध्ये. तरी कृषी विभागाने अंतिम आकडेवारी जाहीर केलेली आहे. तर बघूया हा जिल्हा कोणता, म्हणजे नाशिक जिल्हा आपण तुम्हाला सांगितलं. तर हा जिल्हा या जिल्ह्यामध्ये जवळपास 2,99,806 हेक्टरवर पिकाचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो. याकरिता राज्य शासनाकडून 328 कोटी 67 लाख रुपये नुकसान भरपाई मिळणे आहे, जी जवळपास 4,27,580 शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. यामध्ये जवळपास 1531 गावातल्या 2,86,218 हेक्टर वर अतिवृष्टीचा असर झाल्याचं दिसून आलेलं आहे मित्रांनो. ज्यामध्ये जवळपास 15 तालुक्यातील नुकसानाची नोंद सुद्धा झालेली आहे, ज्यामध्ये फुल शेती असेल, तुमची भात शेती, कांदा, द्राक्ष यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे मित्रांनो. ज्यामध्ये बरीचशी पिकं वाहून सुद्धा गेलेली आहे, तर काही उभीच्या उभीच कुजलेली आहे. ज्यामध्ये जवळपास तुमचे त्र्यंबक, इगतपुरी, नाशिक, येवला या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. जवळपास 50,000 हेक्टरवर नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे मित्रांनो. सोबतच नांदगाव, मालेगाव या तालुक्यांमध्ये सुद्धा कापसाची 20 ते 22,000 एकर जमिनीवर नुकसान, म्हणजे 8-9 हजार हेक्टरवर नुकसान झाल्याचं कळत आहे मित्रांनो. तसेच मिळालेल्या माहितीनुसार बरीचशी त्या भागातली शेतकऱ्यांची पाण्याची वाहतूक आहे, ती पाण्याच्या वाहतुकीची व्यवस्था, शेतीचे कुंपण या सर्व गोष्टीचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं. या नुकसानामध्ये याचा सुद्धा समावेश आहे मित्रांनो, कारण की ती वाहून गेलेली आहेत मित्रांनो. तर अशा परिस्थितीमध्ये या शेतकऱ्यांना जमीन पूर्ववत होऊन रब्बीचे पीक घेणे सुद्धा खूप अवघड झालेले मित्रांनो. तसेच कांदा चाळीत साठवून ठेवलेला जो कांदा होता तो कांदा सुद्धा ओला झाल्याच्यामुळे त्याचे नुकसान झालेलं आहे. तर काही शेतकऱ्यांचा जो उभा कांदा होता तो सुद्धा पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे मित्रांनो. कांद्यासोबतच सर्वात जास्त या भागामध्ये जर पाहायला गेलं म्हणजे अहवालानुसार तर मक्का आणि सोयाबीनचं नुकसान सर्वात जास्त झाल्याचं यामध्ये दाखवलं गेलेलं आहे. कांद्याचा समजा या दोन पिकाच्या नंतर कांद्याचा उल्लेख दाखवलेला आहे मित्रांनो. तर आता या पॅकेजनुसार या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिवाळी आधी हा जो निधी आहे हा निधी मंजूर होऊन त्यांच्या खात्यावर जमा व्हायला हवा अशी अपेक्षा सर्व शेतकरी बाळगून आहेत मित्रांनो. तर आपण अशी एक अपेक्षा ठेवू की दिवाळीला जवळपास आता काय 4-2 दिवसच बाकी आहेत, त्यामुळे कधी शासन निर्णय निर्गमित होऊन शेतकऱ्यांच्या खात्यावर पैशाचे वितरण व्हायला सुरुवात होऊ शकते, अशी अपेक्षा आपणही बाळगू मित्रांनो. तर मित्रांनो, ही होती काल सांगितलेल्या 4-5 जिल्ह्याच्या नंतरची जवळपास नाशिक जिल्ह्याकरिताची खूप महत्वाची अपडेट, खूप महत्वाची माहिती. ही माहिती त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्यानंतर शेतकऱ्यांनाही कळेल की चला ठीक आहे, कुठं ना कुठं हालचाली ताकदीने सुरू आहेत, मोठ्या पातळीवर सुरू आहे, जेणेकरून आता शासन निर्णय निर्गमित होऊन ज्याप्रमाणे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी शब्द दिलेला आहे, आश्वासन दिलेलं आहे की दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा होईल, नुकसान भरपाई मिळेल. त्यानुसार आता शेतकऱ्यांना हे नुकसान भरपाई, हे जे आपण आकडे सांगितले या शेतकऱ्यांच्या या क्षेत्रावरील या जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यावर शासन निर्गमित झाल्या झाल्या ही निधी त्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांकरिता ही होती एक महत्वाची अपडेट. तर आपल्या सर्व शेतकरी बांधवांना ही आपल्या जिल्ह्यातील, आपल्या तालुक्यातील महत्वाची अपडेट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, प्रतिक्रिया आपल्या नोंदवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, पेजला फॉलो करा आणि सर्व तुमच्या जिल्ह्यातील, तालुक्यातील शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचावी याकरिता सर्वांपर्यंत हा व्हिडिओ सुद्धा शेअर करा मित्रांनो. मित्रांनो, धन्यवाद.